नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात पेरणी सतरा जूनच्या पुढे होणार आहे. ठीक आहे, तर बघा तीन तारखेपासून, येणाऱ्या तीन तारखेपासून परवाच्या दिवसपासून तापमानात घट आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसेल. त्यानंतर दोन तारखेपासून म्हणजे उद्यापासूनच बऱ्याच ठिकाणी प्री मान्सून ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. एक महत्त्वाचा मुद्दा, एक पोस्ट शेतकऱ्यांनी पाठवली ती दाखवून देतो. तोंड तज्ज्ञांचे डोके कंपन्यांचे, पावसाचा अंदाज बियाणे कंपन्या ठरवतात. बऱ्याच प्रमाणात आपल्याला गेल्या काही वर्षापासून डाऊट येत आहे आणि ही गोष्ट खरी आहे की काय अशी शंकासुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात आणि माझ्या मनात सुद्धा आहे. ठीक आहे, तर आता दोन तारखेपासून पाऊस कसा होणार आहे हे थोडक्यात सांगतो. त्याआधी बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाने एक हवामान अंदाज दिला आहे. त्यात असं सांगितलं आहे की जून महिन्यात सरासरी एवढा पाऊस राहील, परंतु मी सांगतो की जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील. कोणाचं म्हणणं खरं होते हे आपल्याला जूनच्या पुढे शेवटी आता दिसेलच. ठीक आहे, एकंदरीतच बघा सतरा तारखेच्या पुढे सगळ्या पेरणीच्या तारखा निघून येत आहे, परंतु काही ठिकाणी काही भागात, विशेषतः आवर्षणग्रस्त भागात म्हणजे पर्जन्य छायाच्या भागात, या भागात शेतकऱ्यांना असं वाटेल की यावर्षी पावसाळा म्हणजे जूनमध्येच सरासरी गाठते की काय. ते भाग म्हणजे असे की उस्मानाबादचा काही भाग, सोलापूरचा काही भाग, म्हणजे अहमदनगरचा थोडाफार भाग, या भागात अशी बऱ्याचशा गो आपल्याला जाणवू शकते, सोलापूरमध्ये सुद्धा. त्यानंतर दोन तारखेला आणि तीन तारखेला कुठे आणि किती पाऊस येणार आहे ते सुद्धा सांगतो. गडबडीत व्हिडिओ याच्यासाठी बनवता की पाच मिनिटाच्या वर व्हिडिओ कोणी बघतच नाही, दोन मिनिटाच्या वर सुद्धा कोणाला पाहायचा म्हणजे धीरच नसतो, त्याच्यामुळे आपण शॉर्टकटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. दोन तारखेला पाऊस संपूर्ण विदर्भात जवळपास येण्याची शक्यता आहे. फक्त गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूरचा जो पश्चिम भाग आहे आणि भंडारा संपूर्ण इथे पाऊस तो राहणार नाही, परंतु रात्रीच्या वेळेस दोन तारखेला रात्रीच कदाचित या भागात परत वातावरण बनू शकते. दिवसाच्या ह्या प्री मान्सून प्री मोसमी घडामोडी राहणार आहे, पूर्वमोसमी घडामोडी ज्याला म्हणतात, हे दुपारच्या पुढे घडत असतात. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळचा उत्तर भाग, यवतमाळचा दक्षिण पूर्व भागात सुद्धा काही भागात जसं की करंजी, राजूर, मारेगाव, झरी जामणी, घुगुस, वणी या भागात, म्हणजे चंद्रपूर, घुगुसमध्ये चंद्रपूर म्हणजे चंद्रपूरच्या पश्चिम भागात सुद्धा ह्या पाऊस होणार आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, विशेषतः नांदेड लातूरमध्ये, नांदेडमध्ये कर्नाटक बाउंड्री लागून ला लातूरमध्ये आपल्या इकडे तेलंगणा, नांदेडला तेलंगणा बाउंड्री लागून, लातूरमध्ये कर्नाटक बाउंड्री लागून थोडासा जास्त ॲक्टिव्हिटी, परंतु बाकी भागात सुद्धा म्हणजे लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगरमध्ये सुद्धा, अहमदनगरमध्ये सुद्धा, सोलापूर, पुणेचा पूर्व भाग म्हणजे विशेष पुणेमध्ये बारामती, इंदापूर, राजवाडी या भागात थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पश्चिम किनारपट्टीवर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यानंतर सांगली, सातारा. आता सांगली, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम भाग, परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे संपूर्ण जिल्ह्यातच प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळेल. तीन तारखेचा एक अंदाज सांगतो परत, आणि चार आणि पाच तारखेचा सुद्धा आपण बोलू.
तर तीन तारखेला आपल्याला सोलापूर, सांगलीचा पू पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, पुणेचा पूर्व भाग, अहमदनगरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी, ठीक आहे, अहमदनगरचा उत उत्तर पश्चिम भाग सोडून अहमदनगरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी हा प्री मान्सूनचा पाऊस तीन तारखेला राहील. त्यानंतर बीडमध्ये, उस्मानाबादमध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये, परभणी, जालना, हिंगोली या भागात सुद्धा आणि विदर्भात बऱ्याचशा ठिकाणी प्री मान्सून हा पाऊस राहील. आता आपण काय करू की दर दोन दिवसाचा हवामान अंदाज, म्हणजे आज मी दोन तारीख आणि तीन तारीख सांगितला, पण ह्यापेक्षा आपण एक चांगलं काम असं करू की एक तारखेला जो हवामान आपण अंदाज बनवणार आहोत तो तीन आणि चार तारखेचा असा हवामान अंदाज देत जाऊ एका दिवसाच्या गॅपने. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर कमेंट करा. आता जो पेरणीयोग्य पावसाचा जो प्रश्न आहे तो विषय असा आहे की आपल्याला सतरा तारखेच्या पुढेच ह्या सगळ्या तारखा निघून येणार आणि ह्या तारखाबद्दल मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पाच दिवसात बोलू. मी आज सांगतो तुम्हाला की येणाऱ्या तीन दिवसात आपण कोणत्या भागात सतरा तारखेच्या पुढे म्हणजे एक टप्पा तीन तीन दिवसाचे असे टप्पे करू आणि त्या त्या विभागनिहाय हवामान अंदाज देऊ. विभागात, जिल्ह्यात अर्धा जिल्हा वेगळा पाऊस असेल आणि अर्धा जिल्हा वेगळा पाऊस असेल तर त्याप्रमाणे सुद्धा आपण हवामान अंदाज देऊ. उदाहरणार्थ संभाजीनगर पूर्व आणि संभाजीनगर पश्चिम असा सुद्धा आपण भाग करून हवामान अंदाज देऊ. परंतु पेरणी हुकली नाही पाहिजे हे आपण काळजी जास्तीत जास्त घेऊ आणि त्या पेरणी सक्सेस करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.